हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मुलांना योग्य सवयी कशा लावाव्यात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जवळ असलेलं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, ज्याने आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. बघा, मुलांचं बालपण म्हणजे कोरी पाटी. या पाटीवर आपण जे लिहू तेच त्यांच्या आयुष्याचा पाया बनतो. म्हणूनच योग्य सवयी लावणं हे आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. चला तर मग सवयी लावण्याचे काही सोपे आणि परिणामकारक उपाय पाहूयात. उपाय नंबर एक, स्वभाव दाखवून शिकवा, म्हणजे लर्निंग बाय एक्झाम्पल. बोलणं कमी, कृती अधिक, हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जर आपण वेळ पाळतो, स्वच्छ राहतो, सभ्यपणे बोलतो तर मुलेही तेच शिकतात. म्हणूनच आपण जे वागतो ते विचारपूर्वक आणि सजगपणे असावं. उपाय नंबर दोन, नियमित दिनक्रम तयार करा, म्हणजे कन्सिस्टंट रुटीन तयार करायचं आहे. मुलांसाठी शिस्त म्हणजे सुरक्षितता. बघा, ठरलेली झोपेची वेळ, जेवणाची वेळ, अभ्यासाची वेळ यामुळे मुलांमध्ये नियोजन शक्ती आणि वेळेचं भान निर्माण होतं. उदाहरणार्थ बघा, रोज रात्री नऊ वाजता झोपायला जायचं, शाळेतून आल्यावर एक तास खेळायचं आणि मग अभ्यास, असं ठरवून ठेवा. उपाय नंबर तीन, सकारात्मक रिइन्फोर्समेंट द्या, म्हणजे स्तुती करा. जेव्हा मुलं एखादी चांगली सवय अंगीकारतात तेव्हा त्यांचं तोंड भरून कौतुक करा. उदाहरणार्थ बघा, वा, तू आज स्वतःहून दात घासलेस, मला खूप आनंद झाला. यामुळे मुलांना प्रोत्साहन मिळतं आणि चांगल्या सवयी अधिक बळकट होतात. उपाय नंबर चार, मजेत शिकवा. गोष्टी, गाणी आणि खेळ वापरा. सवयी कंटाळवाण्या वाटू शकतात. त्यात कंटाळवाण्या वाटू नये म्हणून मुलांना त्या खेळामध्ये बदलवून शिकवायचे आहेत. उदाहरणार्थ, स्वच्छतेच्या सवयी शिकण्यासाठी गाणी किंवा ॲक्शन सांगता येतील. जसं बघा, हात स्वच्छ धुवूया, पळवून लावूया किटाणूंना, अशा प्रकारे काहीतरी तुम्ही छान असे गाणे, ॲक्शन तुमच्या मुलांच्या सवयीमध्ये घ्यायला सुरुवात करा.
उपाय नंबर पाच, विचार विनिमय करा, आदेश देऊ नका. फक्त हे कर असं न सांगता हे का करायचं ते मुलांना समजावून सांगा. उदाहरणार्थ बघा, हात धुतले पाहिजेत कारण त्यावर किटाणू असतात. वेळेवर झोपल्याने शरीराला आराम मिळतो. ह्या पद्धतीने मुलांना समजून सांगायचं आहे. मुलं समजूतदार आहेत, त्यांना कारण पटली की सवयी आपोआप लागतातच. उपाय नंबर सहा, संयम आणि सातत्य ठेवा. बघा, सवयी एक दोन दिवसात लागत नाहीत. रोज त्यांना आठवण करून देणं, त्यात चूक झाली तर राग न करता समजावणं हे आवश्यक आहे. चूक झाली की ओरडणं, शिक्षा करणं हे टाळायचं आहे. त्याऐवजी त्यांना समजून घ्यायचं आहे. उप उपाय नंबर सात, जबाबदारी द्या आणि विश्वास ठेवा. मुलांना छोट्या छोट्या जबाबदाऱ्या द्या, जसे आपली खेळणी उचलणे, आपली बॅग स्वतः भरणे, पाण्याची बॉटल स्वतः भरणे. यामुळे त्यांना आत्मविश्वास वाढेल आणि सवयी देखील लागतील. मुलं म्हणजे मऊ मातीसारखी असतात. आपण ती कशी घडवतो यावर त्यांचं भविष्यातील आयुष्य अवलंबून असतं. योग्य मार्गदर्शन, प्रेम आणि संयमांच्या जोरावर आपण त्यांच्यात उत्तम सवयी रुजवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर पालक पालक मंडळींना शेअर करा आणि अजून अशा उपयुक्त माहितीसाठी आपल्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.